नमस्कार. आज आपण इथं सहावीचे आणि सातवीचे विद्यार्थिनी या ठिकाणी एक मनोरंजनात्मक खेळ घेतोय.
आसमां की छत पे है अपनी दुनिया, खिलखिलाती जिसमें है अपनी खुशियाँ.
तुम्हाला काय करायचं आहे, इथं एक छोटी बकेट ठेवलेली आहे आणि बकेटमधून ग्लास भरून पासिंग करत करत ते समोरच्या ज्या बॉटल दिसत आहेत, तर त्या बॉटल पूर्ण भरायच्या आहे. ओके, रेडी, स्टार्ट. पाणी पासिंग करत करत पाणी सांडायचं नाही आहे, पाणी व्यवस्थित पासिंग करायचे.
चांद के छलनी लिए तारे चुनते हैं हम,
पटापटा भरायचं, पटापटा पासिंग करा. फास्ट पासिंग करायचं आहे.
जादुई है ये जहां,
पाणी सांडू द्यायचं नाही, पाणी बरोबर बॉटल भरायच्या.
है नहीं कोई गम. बंदे हैं हम उसके, हम पे किसका जोर. उम्मीदों के सूरज निकले चारों ओर, इरादे हैं फौलादी, हिम्मती हर कदम, अपने हाथों किस्मत लिखने आज चले हैं हम. आसमां की छत पे है अपनी दुनिया, खिलखिलाती जिसमें है अपनी खुशियाँ. सूरज की पलकों तले धूप बुनते हैं हम.